आपण शिकणार आहोत वाक्यांचे प्रकार. मराठी व्याकरणामध्ये वाक्यांचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे अर्थावरून पडणारा वाक्याचे प्रकार आणि दुसरं विधानांवरून पडणारे वाक्याचे प्रकार. अर्थावरून वाक्यांचे जे आहे प्रकार ते चार प्रकार आहेत. विधानार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, प्रश्नार्थक वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य म्हणजे काय, तर या वाक्यामध्ये केवळ विधान केलेले असते. या वाक्यामध्ये कर्ता काहीतरी सांगत असतो आणि त्यामध्ये फक्त एकच कर्ता आणि एक क्रियापद असते. उदाहरणार्थ, मी शाळेत जातो, हा कर्ता आहे मी आणि जातो हे काय आहे, क्रियापद आहे. विधानार्थी वाक्याचे पुन्हा दोन उपप्रकार पडतात, होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्यामध्ये होकार दर्शवलेला असतो. उदाहरणार्थ, मी वरणभात जेवीन. नकारार्थी वाक्यामध्ये नकार दर्शवलेला असतो, म्हणजे तो कधीच खोटे बोलत नाही, म्हणजे नाही या शब्दाचा प्रयोग केलेला आहे, म्हणजे नकार दर्शवलेला आहे. आता आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत, आज्ञार्थी वाक्य. जेव्हा एखाद्या विधानातून आज्ञा दिल्याचा बोध होतो तेव्हा त्याला आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. या आज्ञार्थी वाक्यामध्ये उपदेश केलेला असतो, विनंती केलेली असते, आज्ञा दिलेली असते. ही सर्व प्रकार आज्ञार्थी वाक्यात येतात. उदाहरणार्थ, महेश दुकानात जा, ही आज्ञा आहे, तर देवा सर्वांना सुखी ठेव ही विनंती आहे. तिसरा प्रकार आहे प्रश्नार्थक वाक्य. यामध्ये प्रश्न विचारलेले असतात, म्हणजे राम काय करतो, तुला कोण आवडतो आणि शेवटी प्रश्नचिन्ह असते. त्यामुळे प्रश्नार्थक वाक्य ओळखणे अत्यंत सोपे आहे. आणि चौथा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य. या वाक्यामध्ये आनंद, दुःख, आश्चर्य या भावनांच्या तीव्रता उद्गारातून स्पष्ट होतात. या वाक्यामध्ये किती, केवढा, का हे शब्दप्रयोग केलेले असतात आणि उद्गारवाचक चिन्हाचा वापर केलेला असतो. उदाहरणार्थ, का ही बडबड, अरे बापरे केवढा मोठा हत्ती, शेवटी उद्गारवाचक चिन्हांचा वापर केलेला आहे. आता वाक्याचा दुसरा प्रकार आहे विधानांवरून वाक्यांचे प्रकार. यामध्ये तीन प्रकार येतात, केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. केवल वाक्यामध्ये केवळ एकच उद्देश आणि एकच क्रियापद असते. उदाहरणार्थ, निकिता पुस्तक वाचते, सूर्य पूर्वेला उगवतो, हे झाले केवल वाक्य. तर मिश्र वाक्य जे आहे त्यामध्ये एक प्रधान वाक्य म्हणजे मुख्य वाक्य असते आणि एक किंवा अधिक गौण वाक्य म्हणजे उपवाक्य असतात. उदाहरणार्थ, ती एकमेकांवर अवलंबून असतात. गौण वाक्य ही प्रधान वाक्याशी जोडण्यासाठी उभयान्वयी अव्ययाचा वापर केलेला असतो. म्हणजे जेव्हा, तेव्हा, कारण, म्हणून, जर, तर, तरी वगैरे ही उभयान्वयी अव्यय वापरलेली असतात. म्हणजे आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो, हे आहे मिश्र वाक्य. आणि शेवटचं आहे संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्यामध्ये दोन किंवा अधिक ही प्रधान वाक्य मुख्य वाक्यच असतात आणि मुख्य वाक्यांचं एकत्रीकरण करून स्वल्पविराम, कधी अर्धविराम किंवा उभयान्वयी अव्ययांनी ती एकमेकांना जोडलेली असतात. संयुक्त वाक्यातील प्रत्येक विधान हे स्वतंत्र केवल वाक्य असते. उदाहरणार्थ बघा, मला ताप होता हे एक केवल वाक्य झालं आणि मी शाळेत गेलो नाही हे एक केवल वाक्य, ते म्हणून ह्या उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं आहे. मला ताप होता म्हणून मी शाळेत गेलो.